भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 100 वर्षापूर्वी भारतीय रुपयाच्या संदर्भात जे विचार व्यक्त केले होते, आज ते प्रत्यक्षात आपल्याला पाहायला मिळत आहेत. किंवा डिमॉनिटायझेशन का केलं पाहिजे हे 100 वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आणि त्यासोबत खऱ्या अर्थानं आपल्याला कशा प्रकारे देश जर बदलायचा असेल तर आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये रोजगार निर्मिती केली पाहिजे, त्याच्याकरता आपण रोजगाराभिमुख शिक्षण कसं दिलं पाहिजे, कारखाने कसे उभारले पाहिजेत, या सगळ्या गोष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थानं आपल्यापर्यंत पोहोचवल्या. किंवा महात्मा ज्योतिबा फुलेंचं देखील आपण जर उदाहरण घेतलं तर आपल्याला हे लक्षात येईल की त्यांच्या विचारामध्ये जो गरीब होता, जो वंचित होता किंवा ज्याला शूद्र म्हटलं गेलं, याचा उल्लेख करत असताना त्याला शिक्षण मिळालं नाही म्हणून कशी त्याची मती गेली, नीती गेली, गती गेली आणि त्याच्यामुळे त्याचं वित्त गेलं आणि त्याच्यामुळे तो कसा शूद्र झाला, हे जे विचार त्यांनी मांडलेले आहेत हे खऱ्या अर्थानं आर्थिक विचार. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ज्या प्रकारचे विचार मांडलेले आहेत, मला असं वाटतं की हे सगळे त्यांचे आर्थिक विचार ज्यातनं आमचा समाज हा कौशल्ययुक्त असला पाहिजे आणि केवळ मानव निर्मिती नाही तर मानवासोबत मानव संसाधनाची निर्मिती देखील आपल्याला करायची आहे, अशा प्रकारचा विचार या सगळ्या आमच्या महापुरुषांनी मांडलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे पुस्तक देखील दत्ताजींच्या या समारोहाच्या निमित्ताने प्रकाशित होणं, कारण मी असं म्हणेल की महापुरुषांची यादी जेव्हा आपण वाढवत जाऊ तर त्या यादीमध्ये कुठेतरी दत्ताजी देखील आपल्याला दिसतील, अशा प्रकारचं कार्य दत्ताजींचं होतं. आणि म्हणून आज हा अतिशय चांगला दुहेरी योग या ठिकाणी कौशल्य विकास विभागाने जुळवून आणला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो.